तेवीस. गोरक्षण हवे, केवळ गोपूजन नव्हे. मी गायीचा शत्रू नाही. माझ्या काही लेखांमुळे झालेला अपसमज आज मला धुवून टाकता येत आहे. ही संतोषाची गोष्ट आहे. गोधन हे हिंदुस्थानातील मोठेच आर्थिक धन आहे. आईच्या खालोखाल गायीचे दूध माणसाला मानवते असे वैद्यकशास्त्र सांगते. काही भाबड्या कल्पनाही संयुक्तिक कारणावरच आधारलेल्या असतात. गोरक्षणाचा मूळ पायाही सात्विक नि शुद्ध असाच आहे. पण काप गेले नि भोके राहिली अशी स्थिती आज झालीय. गोरक्षण चांगल्या प्रकारे व्हावं, त्यावरील फोलपट झाडून त्यामधील कसदार सत्व तेवढे राहावे याच हेतूने गोपूजनातील दुष्प्रवृत्तीवर मी टीका केली. रक्षणासाठी पूज्य भावना आवश्यक असते, पण पूजा करता करता रक्षणाचे कर्तव्य विसरणे योग्य नाही. केवळ पूजा करू नका. केवळ हा शब्द महत्वाचा आहे. आधी रक्षण करून मग हवी तर गायीची पूजा करा. आता रड पुरे, कृती करा. आमच्या गायी मारतात, मुली पळवतात, भाषा भ्रष्ट करतात अशी रडगाणी गाण्याचे सोडून अशा अत्याचारांचा प्रतिकार करा. एकेकाने एक एक प्रश्न हाती घेऊन त्याची तड लावूया. तिकडे दिल्लीला शिवमंदिर लढवले जात आहे, इकडे भागानगर झुंजवीत आहोत. पुढील वर्षी भोपाळवर मोर्चा बांधू. श्रम विभागाच्या तत्वाप्रमाणे आपण मथुरा लढवा. गोधनाची वाढ करण्याचे सशास्त्र प्रयत्न तर चालू ठेवाच, तसेच कत्तलखान्याविरुद्ध प्रचंड आंदोलन उत्पन्न करा. हे कत्तलखाने आमचा अपमान करण्यासाठी, आमचे नाक कापण्यासाठी अशा प्रकारे चालविले जात आहेत. मथुरेच्या कत्तलखान्यात गायीचेच मांस कापले जाते असे नव्हे, तर हिंदूंच्या हृदयाचेही मांस तोडले जाते. तेथील गोमांस भक्षकांना ते सुखाने पचू देऊ नका. त्यांच्या मागे कटकट उत्पन्न करा. केवळ गायीची पूजा करीत राहाल तर तुम्हीही गाय बनाल, पण आपण सिंह नी ती गाय हे ध्यानी धरा. चौंडे महाराजांनी या कामासाठी सारे जीवित वाहिले आहे. हिंदू संघटनेचे एक कार्य ते करीत आहेत. मथुरेच्या कत्तलखान्याची वीट अन वीट उखडण्याच्या कामी त्यांचा अंत झाला तर रणांगणातील मुक्ती त्यांना मिळेल. मी गायीला रक्षणीय मानतो, आपण पूजनीय मानता. आपण पूज्य भावनेनं या कामात लक्ष घातलेत तर भक्ती ही उपयुक्त आहे असे समजून मी तसा लेख लिहीन.